राज यांनी आघाडीकडून तिकीट मिळवावं आणि आपलं डिपॉझिट वाचवून दाखवावं असं परखड मत विनोद तावडे यांनी राज ठाकरेंना खुलं आव्हान देत मांडलेलं आहे.
तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते सचिन आहेर यांनी राज ठाकरेंच्या भूमिकेचं स्वागत केलं आणि शरद पवार यांची स्तुती फक्त राष्ट्रवादीचेच नेते नाही तर देशपातळीवरचे अनेक नेते कसे करतात हे दाखवून दिलंय.
नाटक पाहायला मिळालं की परवा माननीय मुख्यमंत्री जे म्हणाले की बारामतीचा पोपट, त्याचं अधोरेखित करणारं आजचं भाषण होतं. म्हणजे मला तर मनसेला असं म्हणायचं आहे की तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा घेऊन कोणतीही एक लोकसभा लढा आणि डिपॉझिट वाचवून दाखवा. आणि सगळ्यात मला आश्चर्य वाटलं की raj thackeray हे अतिशय सुज्ञ नेते आहेत, तरी सुद्धा आपल्या सैन्याने जी कामगिरी केली त्यावर अशा पद्धतीने बोलणं हा सैन्याचा अपमान आहे. आणि खऱ्या अर्थाने ते पाकिस्तानचे हिरो होऊ इच्छितात का, अशा पद्धतीचं सामान्य माणसाच्या मनात प्रश्न येईल असं आजचं वक्तव्य होतं. पोपटाचा रंग हिरवा असतो, तो पाकिस्तानचा तर नाही ना, असा मला प्रश्न पडला.
सन्माननीय raj thackeray यांनी घेतलेली भूमिकेचं आम्ही या निमित्ताने स्वागत करतो. आमचे नेते आदरणीय पवार साहेबांची स्तुती निव्वळ आमच्या पक्षामध्ये नाही तर देशातल्या अनेक नेत्यांनी त्यांची स्तुती करण्याचं काम केलेलं आहे. आणि आज खरोखरच त्यांचं स्वागत यासाठी करतोय की आपण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात किंवा एक पक्ष म्हणून घेऊन ही निवडणुकीला बघत नाही, तर देश एकंदरीत धोक्यामध्ये आहे आणि ते धोक्यातला देश जर वाचवायचा असेल तर मोदींच्या नेतृत्वाखाली सरकारला बाहेर ठेवावं लागेल. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहे, मग शिवसेनासारख्या पक्षाला जे विरोध करण्याचा प्रयत्न आणि त्यांनी आव्हान जे त्यांच्या मतदारांना आणि विशेषतः मतदारांना भारतातले केलेले आहेत ते स्वागतार्ह आहे. आम्ही त्यांना त्या दृष्टिकोनातून बघतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.